ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका डिलिव्हरी बॉयला ड्रग प्रकरणात अटक केली आहे. ठाणे पोलिसांनी ड्रग्ज विरुद्ध मोहीम सुरू केली होती आणि त्या अंतर्गत अनेक कारवाई करण्यात आल्या, अशी माहिती ठाणे पोलिसांनी दिली. ड्रग्ज देण्यासाठी येत असलेल्या डिलिव्हरी बॉयला पोलिसांनी सापळा रचत अटक केली. या घटनेमुळे खळबळ उडाली. ठाणे अंमली पदार्थ विरोधी कक्षाला गुप्त माहिती मिळाली होती की मुंब्रा आणि शीळ डायघरजवळ एक डिलिव्हरी बॉय ड्रग देण्यासाठी येत आहे. या माहितीच्या आधारे ठाणे पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही अटक केली आणि त्यांच्याकडून 2 किलोपेक्षा जास्त ड्रग जप्त केले. या ड्रग्जची किंमत जवळपास 4 कोटी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पनवेलचा रहिवासी असलेला आरोपी इरफान अमानुल्ला शेख हा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. तो मुंब्रा येथे ड्रग्ज देण्यासाठी आला होता. तर दुसरा आरोपी शीळ डायघर शाहरुख मेवाशी उर्फ रिझवान हा मेकॅनिक म्हणून काम करतो. पोलिसांनी दोघांनाही अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
गुन्हे शाखा ठाणे शहरच्या अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक 1 यांच्या पथकानं दिनांक 24 जुलै आणि 27 जुलै रोजी अंमली पदार्थ MDच्या अनुषंगाने कारवाई केली. त्याच्यामध्ये एकूण MD mephedrone हा अंमली पदार्थ 2 किलो 184 ग्रॅम मिळून आला, ज्याची किंमत 3 कोटी 97 लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इरफान शेख, राहणार उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, हा ठाण्यामध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. तर त्या अनुषंगाने सापळा कारवाई आयोजित करण्यात आली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ACP Ghorpade यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली. त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1 किलो 522 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत 3 कोटी 4 लाख आहे. त्यानंतर दिनांक 24 रोजी घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये युनिट 1चे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये शाहरुख सत्तार उर्फ रिजवान, राहणार मंदसोर, मध्य प्रदेश याला ताब्यात घेण्यात आले, ज्याच्याकडून 662 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आला.
ज्याची किंमत 92,68,000 रुपये इतकी आहे. एकूण 2 किलो 184 ग्रॅम MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत 3 कोटी 97 लाख रुपये इतकी आहे. यामधील आरोपींना मान्य न्यायालयाने 30 आणि 31 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. मध्य प्रदेश येथून जो आरोपी MD विक्रीसाठी आला होता, त्या अनुषंगाने देखील पोलीस टीम, गुन्हे शाखेचं पथक हे मध्य प्रदेश आणि त्या अनुषंगानं जो माल मध्य प्रदेशमधून आलेला आहे, तो कुठून आलेला आहे, कुठं बनवला गेला आणि इथं ठाण्यामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये कुणाला विक्री करण्यासाठी आला होता, त्या अनुषंगानं तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथकानं जो आरोपी पकडलेला आहे, हा राहणारा उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथला आहे. त्याने देखील हा MD पदार्थ कुठे बनवला किंवा कुठून त्याने खरेदी केला आणि कोणाला विक्री करणार होता, त्या अनुषंगाने देखील अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे. सध्या तर त्यांचं प्राथमिक तपासामध्ये कुठला पूर्वीचा गुन्हा किंवा क्रिमिनल बॅकग्राऊंड निष्पन्न झालेला नाही, तरी देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत.